रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक तीनशे अडुसष्ट पासून. हे चतुरश्रेष्ठा, आता यापुढे तुला गुरुभक्तीचे पर्याय सांगतो ते ऐक. ही गुरुसेवा म्हणजे सर्व भाग्यांची जन्मभूमीच बरे, कारण शोकाने ग्रस्त झालेल्या जीवास ही ब्रह्मरूप करते. अशी ही जी गुरुसेवा ती तुला समजावून सांगतो, तिकडे लक्ष दे. हे पहा, ज्याप्रमाणे आपले सर्व उदक घेऊन गंगा समुद्रास मिळते किंवा श्रुती ब्रह्मपदी प्रविष्ट होते अथवा पतिव्रता स्त्री आपले जीवित गुण अवगुण हे सर्व आपल्या प्रिय पतीस अर्पण करते, त्याप्रमाणे ज्याने आपले अंतःकरण अंतर्बाह्य गुरुकुलाच्या ठिकाणी अर्पण केले आहे आणि आपले शरीर म्हणजे गुरुभक्तीचे आगरच केले आहे. ज्या देशात आपल्या गुरूंचे घर असेल तोच देश ज्याचे मनात नेहमी घोळत असतो. ज्याप्रमाणे विरहिणी पतिव्रता नेहमी पतीचे चिंतन करते, त्या दिशेने येणाऱ्या वाऱ्यासही सामोरा जाऊन त्या जो साष्टांग नमस्कार घालतो आणि माझ्या घरी वस्तीला यावे अशी प्रार्थना करतो. खऱ्या प्रीतीने वेडावून जाऊन गुरु ज्या दिशेला राहतात त्या दिशेशीच बोलाने आवडते. जो गुरुच्या घरी आपला जीव वतनदार करून ठेवतो, परंतु ज्याप्रमाणे वासराला दावे लागले असल्यामुळे त्याचे सर्व लक्ष गायीकडे लागलेले असते, तरी त्याचे शरीर गोठ्यातच असते, त्याचप्रमाणे केवळ गुरूंच्या आज्ञेमुळे ज्याचा देह त्याच्या गावी असतो, त्याला असे वाटत असते की आपल्या गळ्याचे हे गुरु आज्ञारूप पेंढे केव्हा सुटेल, केव्हा गुरूंची भेट होईल, आणि त्याला एक एक क्षण युगापेक्षा मोठा भासतो. तशाच जर आपल्या गुरूंचे गावाहून कोणी मनुष्य जर आला किंवा स्वतः गुरूंनीच एखादा मनुष्य जर पाठवला तर गतायुषी मनुष्याला आयुष्य मिळावे किंवा वाळलेल्या अंकुरावर अमृताच्या धारा पडाव्या अथवा डबक्यातील मासा समुद्रात यावा, नाहीतर एखाद्या दरिद्र्याने द्रव्याचा ठेवा पाहावा किंवा जन्मांध एकाएकी दृष्टी यावी अथवा भिकाऱ्याच्या वाट्यास इंद्रपद यावे, त्याप्रमाणे गुरुच्या कुळाचे नाव ऐकताच तो महासुखाने अतिशय थोरावतो, इतका की कौतुकाने आकाशच वेगेत धरीत आहे की काय. हे बघ, गुरुकुलाच्या ठिकाणी ज्याची अशी प्रीती असलेली तुझ्या नजरेस येईल त्याच्याजवळ ज्ञान हे सेवा करीत राहिलेले असते असे समज. आणि अंतकरणात अत्यंत प्रेमयुक्त होऊन श्री गुरूंच्या मूर्तीची ध्यान उपासना जो करतो, शुद्ध हृदय हेच देवळाच्या तटाच्या भोवतालचे आवार. आपले जे आराध्य दैवत श्री गुरु त्यांची त्या आवारात स्थापना करून मग आपल्या भावनेने आपणच पूजा साहित्य बनतो, अथवा ज्ञानरूपी ताटात आनंदरूपी देऊळ बनवून त्यात श्री गुरुरूप शिवलिंगाची स्थापना करून त्याच्यावर ध्यानरूपी अमृताने अभिषेक करतो. बोधरूप सूर्य उगवल्यावर सात्विक बुद्धिरूप मसुराच्या डाळीची ओंजळ भरून जो शिवरूपी गुरुला लाखोली वाहतो, उत्तम वेळ हेच शिवाच्या पूजेचे तीनही काल असे मानून त्यात देह अभिमान रूपी धूप जाळतो. ज्ञानरूप दिव्याने जो नेहमी गुरुरूप शंकरास ओवाळतो. गुरुशी ऐक्य हाच नैवेद्य नेहमी गुरुला अर्पण करतो आणि पुजारी बनून गुरु शंकराच्या ठिकाणी मानून स्तवन करतो. अथवा आपल्या जीवाची शेज करून गुरु हे आपले पती आहे असे समजावून त्यांचा उपभोग घेतो. अशा प्रकारे प्रेमाच्या योगाने जो आपल्या बुद्धीत अशी कौतुके धारण करतो, एखाद्या वेळेस मनात गुरुविषयी प्रीतीचा उन्माळा आला की त्याला क्षीराब्धी असे मानतो. त्या ठिकाणी गुरु ध्यानापासून होणाऱ्या बहुरूप सुखे शय्येवर गुरु हे भगवान विष्णू निजलेले आहेत असे मानतो. मग पाय रगडणारी जी लक्ष्मी ती आपणच होतो आणि गरुडही आपणच होऊन उभा राहतो. नाभीपासून उत्पन्न होणारा ब्रह्मदेव तोही आपणच होऊन गुरुमूर्तीच्या प्रेमाने आपल्या मनात ध्यान सुखाचा अनुभव घेतो. एखाद्या वेळेस भक्तीच्या प्रेमाने गुरुला आई असे कल्पून स्तनपानापासून होणाऱ्या सुखाचा अनुभव घेत तिच्या अंकावर लोळतो. किंवा अर्जुना, ज्ञानरूप वृक्षाच्या खाली गुरु हीच कोणी गाय असे मानून आपण तिच्या पाठीस लागलेले वासरू बनतो. गुरुकृपेच्या स्नेहरूप उदकात आपण मासोळी झाली आहो अशी एखाद्या वेळेस भावना करतो. गुरुकृपा हीच अमृताची वृष्टी आणि गुरु सेवा वृत्तीरूप रोप आहो असे निरनिराळे संकल्प त्याच्या मनात उत्पन्न होतात. त्याच्या आवडीचे अमर्यादपण कसे आहे ते पहा की डोळे पंख याशिवाय आपण पिल्लू होतो. मग गुरुला पक्षिणी करून त्या पक्षिणीच्या चोचीवरील चारा आपण घेतो. गुरु तारक आहे असे समजून आपण त्यांच्या कासेस लागतो. अशा प्रकारे ज्याप्रमाणे समुद्राला भरती आल्यावर लाटांपासून लाटा उत्पन्न होतात, त्याप्रमाणे प्रेमाच्या बळाने गुरु ध्यानापासून अनेक ध्याने उत्पन्न होतात. असे बहुत प्रकारचे सांगा किती सांगावे. तर याप्रमाणे गुरूंची मूर्ती अंतर्यामी धारण करून तो ध्यान सुखाचा अनुभव घेतो. आता श्री गुरूंची बाह्य सेवा तो कशी करतो ते ऐक. तो मनात असा निश्चय करतो की मी गुरूंची इतकी उत्तम सेवा करीन की गुरूंनी संतोष पाहून काहीतरी माग असे मला म्हणावे. अशा प्रकारच्या माझ्या उत्तम सेवेने गुरु प्रसन्न होतील. मी त्यांची प्रार्थना करून असे म्हणेन, हे प्रभो, आपला जेवढा परिवार आहे त्या परिवाराची रूपे मीच एकट्यानेच घ्यावी आणि आपल्या उपभोगास लागणारी जितकी साधने आहेत तितक्या सर्वांची रूपे मी एकट्याने घ्यावी. ज्याप्रमाणे मी वर मागितल्यावर श्रीगुरु हो म्हणतील, मग त्यांचा सर्व परिवार हा मीच होऊन जाईल.
त्यांच्या उपयोगी पडणाऱ्या जेवढ्या वस्तू आहेत त्यापैकी प्रत्येक वस्तू ही मीच होईल. त्यावेळेस माझ्या सेवेचा सेवेचा चमत्कार दृष्टीस पडेल. गुरु हे जरी पुष्कळ भक्तांची माऊली आहे तरी त्या गुरूंच्या कृपेस मी आपली शपथ घालून माझ्या एकट्याची माऊली करून घेईल. गुरूंच्या प्रेमास आपले वेड लावून त्यांच्याकडून एक पत्नी व्रत आचरवीन. गुरूंच्या लोभाकडून माझ्या ठिकाणी वास करण्याविषयी क्षेत्र संन्यास घेववीन. वारा किती जरी वाहू लागला तरी चारी दिशांच्या आतच वाहतो, त्याप्रमाणे गुरुच्या कृपेत सर्व बाजूंनी मीच पिंजरा होईल. माझी स्वामिनी जी गुरुसेवा तिला मी आपल्या गुणांनी लेणी करीन. फार काय, पण गुरुभक्तीला मीच गवसणी होईल. आपल्याशिवाय दुसऱ्या कोणासही गुरुसेवा करू देणार नाही आणि गुरुस्नेहरूप वृष्टीखाली मी पृथ्वी होईल. याप्रमाणे नाना प्रकारच्या कल्पना मनात करतो आणि म्हणतो, मी श्री गुरूंचे राहण्याचे घर होईल आणि दास होऊन त्यांची त्या ठिकाणी सेवा करेल. जाता येता असे उमरे गुरु ओलांडून जातील ते मीच होईल. दारेही मीच होईन, द्वारपालही मीच होईल. मी गुरूंच्या पादुका होऊन पादुका गुरूंच्या पायी मीच लेववीन आणि छत्रही मीच घेऊन उभा राहीन. त्या ठिकाणी खोल खळगा आहे, त्या ठिकाणी उंचवटा आहे अशी इशारा देणारा जो गुरूंचा चोपदार तो मीच होईल. गुरूंवरती चौरी धरणारा, गुरूंस हात देणारा, गुरूंपुढे चालणारा हुजऱ्या देखील मीच होईल. गुरूंची झारी हातात घेऊन शारगीर मी होईल. गुरूंना चूळ भरण्यास पाणी मीच होईल. चूळ टाकण्याचे निर्मळ तस्तही मीच होईल. गुरूंची हसबी मी आपल्या खांद्यावर बाळगवीन. मी उठणे घेऊन गुरुला स्नान घालण्याचे काम करेन. गुरूंचे आसन, अलंकार, वस्त्रचंदानी सर्व उपचार हे मीच होईल. मीच आचारी होऊन गुरुला फराळाचे पदार्थ वाढीन. आत्मतत्वाने श्री गुरुला ओवाळीन. ज्यावेळेस गुरु महाराज भोजन करतील त्यावेळेस त्यांचे पंक्तीचाही मी लाभ घेईन. मीच पुढे होऊन त्यांना विडा देईल. गुरूंचे उष्टे मी काढीन, गुरूंचा बिछाना मी झाडीन, गुरूंची पादसेवा मी करीन, गुरूंचे सिंहासनही मीच होईल. मग त्या गुरु आरोहण त्यावर करतील. त्याप्रमाणे सर्व प्रकारची गुरुसेवा ही मीच करेल. ज्या चमत्काराकडे श्री गुरूंचे लक्ष लागेल तो चमत्कार सुद्धा मीच होईल.